नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज खरेदी करण्यासाठी चाललेली आहे नवरात्रीसाठी स्पेशल ड्रेस. तर स्पर्श जो माझा मुलगा आहे, स्पर्श 5 वर्षाचा आहे. तर 5 वर्षाच्या किंवा 10 वर्षाच्या मुलांसाठी मुलींसाठी जे गरब्यासाठी ड्रेस येतात ते आपण आज खरेदी करणार आहोत. तर यांच्याकडे आलेलं आहे खूप छान असं कलेक्शन. तर स्पर्श पण चाललेला आहे माझ्याबरोबर, कारण ॲक्युरेट साईज कपड्यांची जी आहे तो त्याला बरोबर घेऊन गेल्यानंतरच मला जे कळेल की कोणत्या साईजचे कपडे त्याला हवे आहेत. तर मी नक्कीच तुम्हाला शेअर करेन त्याचे प्राइजेस काय आहेत आणि कोणत्या ॲड्रेस जो आहे तो पण मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आहे ते हिट करा, त्यामुळे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. येणाऱ्या 3 तारखेला नवरात्र स्टार्ट होत आहे. तर नवरात्रीसाठी तुम्हाला तुमच्या मुलांना किंवा मुलाला किंवा मुलीला जर तुम्हाला गरब्याचे कपडे हवे असतील, गरबा खेळण्यासाठी जे ड्रेस आहे तो हवा असतील, तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. कारण यांच्याकडे आहेत गरब्यासाठी खूप छान असे जॅकेट्स आलेले आहेत. पूर्ण जो सेट असतो गरब्याचा तो आलेला आहे. त्यानंतर घागरा, त्यानंतर गुजराती स्टाईल कपडे आहेत. तर स्पर्शसाठी मी हा सिलेक्ट केलेला आहे. हा ब्लॅक कलरचा वरती असा जो शर्ट असतो तो कुर्ता असतो तो ब्लॅक कलरचा आहे, त्यावर ब्लॅक कलरची टोपी आहे, त्यावर काम केलेलं आहे आणि जो लेहंगा असतो तो वेगळा आहे. तर असं हे 3 सेपरेट वेगवेगळे आहेत आणि याची प्राईस आहे 750 रुपये, 750 रुपीज म्हणजे 750 रुपये. तर प्रत्येकाच्या प्राइजेस साईजनुसार वेगवेगळ्या आहेत, कारण लहान मुलांचे कपडे जे आहेत ते स्वस्त आहेत आणि मोठ्या मुलांचे कपडे आहेत ते जरा महाग आहेत. तर 10 वर्षापर्यंत 12 वर्षापर्यंत कपड्यांच्या साईजेस यांच्याकडे उपलब्ध आहेत. तर यांचं शॉप कुठे आहे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर नक्कीच पूर्णपणे ॲड्रेस सांगते. जर तुम्ही नेरूळ स्टेशन वेस्टला येता तर वेस्टला सरळ जुईनगर साईडला तुम्ही येता तर तुम्हाला ही सगळी शॉप मिळतील आणि यांच्याकडे खूप सारं कलेक्शन आलेलं आहे. तर यांच्या शॉपचं नाव आहे राज कलेक्शन. राज कलेक्शनपासून स्टार्ट होत आहे तर पूर्ण पूर्ण रोड तुम्हाला नवरात्रीसाठी जे लहान मुलांचे कपडे आलेले आहेत त्यांचं कलेक्शन पाहायला मिळेल. तर नेरूळ स्टेशन वेस्टला तुम्हाला जुईनगर साईडला यायचं आहे आणि तुम्हाला इथे खूप छान असं नवरात्रीसाठी आलेलं हे कलेक्शन पाहायला मिळेल. तर जॅकेट पण आलेले आहेत, फक्त तुम्हाला जॅकेट खरेदी करायचं असेल, कारण हल्ली लहान मुलांना किंवा मुलींना आपण स्कूलमध्ये जाण्यासाठी किंवा प्ले ग्रुपला जाण्यासाठी आपण नवरात्रीसाठी थोडंफार तरी सजवतोच.
तर अशा वेळी तुम्हाला ड्रेसची गरज पडते. तर यावेळी तुम्हाला ड्रेस खरेदी करायचा असेल तर नक्कीच यांच्याकडून तुम्ही ड्रेस खरेदी करू शकता. रेट पण रिझनेबल आहेत. जर तुम्ही एकदम 4 वर्षाचा किंवा 3 वर्षाच्या मुलाचा घेता तर 350, 200 अशामध्ये मिळतील. आणि जर मोठ्या मुलांचे घेता, 5 वर्षाच्या मुलांचे आहेत ते 750, 600 आणि फक्त जॅकेट घेता तर तो 250 रुपयाचा आहे. तो हा स्पर्शच्या साईजचा जॅकेट आहे, तो 250 रुपये त्याने प्राईस सांगितली. त्यानंतर डेलीवेअर टी शर्ट पण यांच्याकडे आहे, डेलीवेअर शर्ट आहेत किंवा तुम्हाला नवीन कपडे घ्यायचे असतील तेही तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांना कलर फॉलो करायचे असतील, नवरात्रीचे जे कलर आहेत ते फॉलो करायचे असतील तेही पण तुम्हाला इथे मिळतील. असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. स्पर्श बाय बोला, बाय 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 बोला, बाय.